मी अनन्या ANANYAS DIARY तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ बघून मला माहिती तुम्हाला माहितीच असेल की अलकाई शशीबाबा माठ चूल असं विकतात आणि त्यांना जे चूल आणि माठ देतात ते काका कुठले आहेत?
बांबवडे.
बांबवडीचे ते काका आहेत.
हम्म.
त्यांनी खास माझ्यासाठी ही चूल ठेवलेली आहे, ही तुशी पित्तुशी चूल.
इत्तुशी पित्तुशी छोटूशी बघ किती छान आहे ना.
त्या आजोबांचे खूप धन्यवाद. आता आता होळीचा सण आहे आणि तुम्हाला माहिती या चुलीवर या चुलीला काळा केल्याशिवाय मी राहणार नाही,
<laughs>
त्यामुळे आज मी या चुलीवर जेवण बनवणार आहे. तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितला असेल जेव्हा मी या अशा स्वतः बनवते आणि चुलीवर जेवण करते, त्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तसेच आज या चुलीवर आपण या चुलीचं उद्घाटन करणार आहोत. चला तर मग
आधी लाकडं नाही लावत बाबू, आधी चूल ठेव.
मी लावते लीला.
अशी छान येते.
ती आधी नाही टाकायची, ती सगळ्यात वरती टाकायची.
थांब थांब, हे बघ मी ते निखारे आणते, थांब.
निखायला आधी नाही टाकायची.
उठ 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 बाजूला हो, काढ काढ ते.
ये क्या कर दिया ते तूने? What is this पराक्रम?
आता हे छोटे छोटे तुकडे केलेस ना, हे टाक टाक त्याच्यावर.
नको. आता
थांब, मी अजून विस्तव पेटवण्यासाठी हे आणते तोपर्यंत.
मी दुसरी सामग्री गोळा करते. आता
काय बनवणार आहेस पण तू?
आता पहिल्यांदा आपण काहीतरी गोड बनवूया, म्हणजेच आता आपण बनवणार आहोत रव्याची खीर.
हं. रव्याची खीर. हं. किती जणांची?
किती जणांची बनवूया?
मला काय माहित.
एवढीशी चूल आहे, त्याच्यावर एवढं मोठं पातेलं बसणार नाहीये.
हं.
मग एवढा एवढा टोपभर करूया.
तो पण खूप मोठा होणार आहे. <laughs> छोटूसा.
एवढा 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 तू आण काय ते पेटवायला, मी जाते.
हम्म. हम्म.
आणि मी साहित्य आणलं सगळं. काही कुठून मागून मोबाईल साईडला साईडला कर.
ठेवू
हम्म. तूप नाही आणलंस?
पुन्हा रवा टाकू.
आधी तूप. रवा भाजलेलाच आहे ऑलरेडी अल्काईन. तूप घेऊन ये जरासं, चमच्यातून घेऊन ये. आणलंस? हम्म.
तूप
तूप घालायचं त्याच्यात. बाळा, प्लास्टिक काय होईल?
सॉरी, त्याच्यातून थोडंसं काढते याच्यातलं.
हम्म, असू दे, चल.
अरे बिकर
हम्म.
तूप रवा टाकू.
हम्म.
ओ
हम्म. चमच्याने ढवळ, करपेल. हम्म. आता छान रवा काय झालाय?
खरपूस भाजला गेलाय.
हम्म.
भाजतोय भाजतोय.
भांड खाली टाकशील ढवळताना. हम्म. साखर टाक.
साखर,
साखर, वेलची पावडर.
वेलची,
हम्म.
साखर
साखर लागणार तेवढी. जराशी साखर कशी गोड व्हायला नको खीर. साखर टाक अजून.
अजून टाकू. बस.
हम्म.
जरा आणायला पाहिजे होतं पकडायला, जरा वेळ पकडायला आणायला पाहिजे होतं ते.
पक्कड.
सारखं सारखं हलत आहे. दूध टाकू,
हम्म.
थोडा वेळ हलवला.
झालंय, भाजलंय आता चांगलं.
ओके, हे आपलं दूध.
आणि पाणी नको.
आणशी आणशी
हा आणते थांब.
टाकू.
हम्म जास्त नको. हम्म बस. हम्म विस्तव फुंक, नाहीतर धुराचा वास येईल. येस, ढवळ.
तू गेली खाली ढवळत होतो ना तेव्हा असं मस्त कलर आला असं.
हम्म तुपाचा. त्याच्यात हळदीचं पान असतं तर टाकता आलं असतं.
हळद टाकूया की कलरला हळद.
काय हळद?
झालं.
चला, झाली खीर तयार.
चला आता तर मग झाली खीर तयार. आणि तुम्ही जर गावात अशा प्रकारे माझी खीर मस्त मी शेकोटी घेत घेत तिची खीर तयार केलेली आहे. आणि आता तुम्ही गावात राहत असाल तर अशा चुलीवरच्या जेवणाचा नक्कीच आस्वाद घ्या. धन्यवाद.